नमस्कार, मी ॲडव्होकेट शुचिता अतुलसिंह हाडा, प्रभाग क्रमांक सहा ब या जागेवर उमेदवारी अर्ज आज भारतीय जनता पक्षातर्फे दाखल केलेला आहे. अतिशय आनंद होतोय समस्त जळगावकरांना सांगताना की पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टी सज्ज आहे जळगावकरांच्या सेवेसाठी, सर्वसामान्यांना नागरी सुविधा पुरवण्यासाठी आणि जळगाव शहराच्या शाश्वत विकासासाठीचे परिपूर्ण प्रयत्न आम्ही सगळे मिळून यशस्वीपणे निश्चितच करणार आहोत. मागच्या टर्ममध्ये सुद्धा अनेक लोकोपयोगी कामांची मुहूर्तमेढ झालेली आहे आणि यावेळेला जे जे काही त्या काळात राहून गेलं अनेक कारणांमुळे ते यशस्वीपणे निश्चितच पूर्ण करू हा मला विश्वास आहे. आमचे आदरणीय नेते गिरीशभाऊ महाजन, राजूमामा भोळे, खासदार स्मिताताई वाघ, रक्षाताई खडसे आणि मंगेशदादा चव्हाण, दीपक भाऊ सूर्यवंशी महानगर अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा अगदी शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत या सगळ्यांच्या शुभाशीर्वादाने आणि या सगळ्यांच्या पाठिंब्यावर आम्ही सगळेच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार यशस्वीपणे जळगावकरांच्या सेवेसाठी लवकरच महानगरपालिकेमध्ये दाखल होत आहोत.
एबी फॉर्म मिळाला आहे का पक्षाच्या वतीने आपल्याला?
धन्यवाद.
काय सांगणार, आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय आपण?
ते एल एस नीचे कर.
नमस्कार, मी दीपमाला मनोज काळे. मी आज माझा अ, सातमधून सात अ आणि ब मधून मी दोन अर्ज माझे दाखल केलेले आहे. पुन्हा एक वार अ, तीन वर्षां म्हणजे तिसरी टर्म आहे माझी पुन्हा एकदा आणि माझ्या प्रभागातील सर्व जे माझे अ, ज्येष्ठ नागरिक वगैरे आहे आणि सर्व माझे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या आशीर्वादाने मी हा पुन्हा फॉर्म भरलेला आहे. अ, आपले आमचे नेते गिरीश भाऊ महाजन, अ, राजू मामा भोळे, अ, दीपक सूर्यवंशी दादा आणि च- अ, मंगेश दादा चव्हाण यांनी सर्वांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला आहे आणि आम्हा दोघांना विश्वास ठेवून आम्हाला जी हे पुन्हा संधी दिली आहे त्यासाठी आम्ही त्यांचे फार फार आभारी आहोत. आणि आमच्या म्हणजे अ, लोकांना, प्रभागातील जळगावच्या नागरिकांना मी हे सांगू इच्छिते की जे ती दोन वर्ष गेले म्हणजे ती आम्ही गे पाहिलं तसं चार वर्ष चौथी चौथी टर्म आमची आहे काळे फॅमिलीची आणि आम्ही दोघं काळे कुटुंबातले, अमित मा काळे यांनीही फॉर्म भरलेला आहे आणि मी दीपमाला काळे, आम्ही दोघींनी फॉर्म भरलेला आहे. काळे परिवार हे जळगावसाठी आम्ही सदैव अ, विकासासाठी तत्पर असतो आणि आता पुन्हा दो काळे परिवारांनी हा अ, एक प्रण धरलेला आहे जळगाव विकासासाठी. आम्ही पुन्हा अ, तिकीट भरलेलं आहे ह्यावर्षी आणि आम्हाला खात्री आहे की आम्हाला लोक म्हणजे आप- आमचे जे जनता आहे ते आम्हाला निवडून देतील.
किती फॉर्म भरले ताई आपण आता?
आम्ही अ आणि ब मधून दोन फॉर्म भरलेले आहे.
अं, भारतीय भारतीय जन भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म मिळाला आपल्याला?
प्रभाग सात. अ, नाही, तो पक्ष हँडओव्हर करणार आहे तेव्हा तो ज्या ज्या याचा ए बी फॉर्म राहील तो तिथे जुळून जाईल अ आणि ब.
आता आता फॉर्म भरताना मिळाला नाही ना?
अ, नाही, आता नाही मिळालेला.